साहेबांग करते बब्लू देशमुख बाहेर या साहेब दुसरे मंगल एकमेक बाराइसीघ चुасार फुिजार वियुाज नूर अनि 없는 फितल गगा状्न भार घटा डेका पहा है?

काय व्हायला पाहिजे माहिती म्हणजे त्याचं काही झालं नाही

दोन दिवसात तुम्ही म्हणला त्या पद्धतीने आम्ही काम केलं आम्ही सण टीकलो दिवस साहेबांच्या तर गोष्ट गोष्ट साहेब वाल्मीकर अटक होणार आहे त्याच्यासाठी बरं येऊन शंभर गाडी पुण्याला जाते एवढी माहिती त्या लोकांनी सगळ्या गोष्टी जनरल लोकांना ज्या गोष्टी माहित आहेत त्या पोलीस प्रशासनाला माहित नाहीत मग आता बाकीचे आरोपी माहित आहेत गाव करायची आम्हाला तारीख सांगा त्या तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला शब्द बोलत नाही त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुम्ही काय करा तुमचे गणवाले लोक आहेत कटाळा करा विचार करा साहेब आम्हीच नाही आम्हाला बाया शिवाय बाहेर निघालो आम्ही बाहेर राहत नाही आमच्या बाहेर चर्चा केलेली आहे पुरुष मंडळी सोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपल्या बीड पोलीस तर्फे आमच्या एफर्ट्स ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते दहा दिवसाचा दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेला आहे तो आपण प्रयत्न केले तो असं पण होऊ शकतं की दहाच्या आत पण येऊ शकतं आपला जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे माझी पूर्ण टीम गुन्हे चे पाठीमागचे जे उरलेले आरोपी त्यांना अटक करण्यासाठी माझी झिरो टू मध्ये आहे त्यामध्ये तपास मध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीट पोलीस आहे उरलेले तीन आहे आणि आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना गावच्या लेवलवर आरसीपी तिथे सेव्हन आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन पण एसआयटी निर्णय वाढले जे आहे एसआयटीच्या सुद्धा शासनाने जे आर काढलेलं आहे ते बसवराज तेली सर आहे ते, ते, आय पी एस ऑफिसर आहे डीआयजी रँकचे त्यांना एसआयटीच्या प्रमुख शासनाने जे आर काढून सर न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी त्यांच्या काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता जेणेकरून कुठल्याही प्रकारचे लॉ अँड ऑर्डर इथे होऊ नये तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून कोण न्यायालयाची प्रोसिजर चांगली हिंदी हिंदी मराठी हिंदी सवाल है कि प्रोटेस्टर्स का डिमांड है वो क्या पुलिस प्रशासन पूरा कर प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का ये कहना था कि इसमें इन्वेस्टिगेशन में जो बच्चे हुए आरोपी हैं वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाए उसके बाद आरोपियों का थ्री जीरो टू बेसिकली मर्डर में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफर किया जाए तो इसके लिए हमने उनको क्लेरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी सी के पास है भीड़ पुलिस की तरफ से जो बचे हुए तीन आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है उसके लिए हमारा पूरा हंड्रेड काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी थैंक यू